हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण योग्य अक्षरावर अनुस्वार देणे म्हणजेच टिंब देणे शिकूया. हं? चला मग. मथन. मथन म्हणजे काय माहिती आहे का? नाही. मग आपण म वर टिंब देऊन बघूया काय होतं ते. हां, देऊया. हां, म. आता वाचूया मंथन. मंथन नाव ऐकलं की नाही मुलाचं? आहे. तर बगला. बगला म्हणजे काय? नाही माहिती. मग बवर टिंब देऊया, बघूया काय होतं ते. आता वाचूया बंगला. बंगला माहिती आहे, होय की नाही? बंगला असतो ना, मोठं घर असतं राजा लोकांचं, मोठ्या लोकांचं बंगला. बंगला बांधला त्याने. पिजर. पिजर म्हणजे काय? आता पीवर टिंब देऊया. आता काय होतं? पिंजर, हे की नाही? पिंजर आपण लावतो कपाळाला, आई लावते ना तुमची डोक्याला पिंजर. रला काना दिला तर पिंजरा होऊन जाईल. वदना. वदना म्हणजे काय? नाही माहिती. मग व वर टिंब देऊया. वंदना. वंदना हे मुलीचं नाव आहे. आनंद. आवर टिंब दिलं तर काय होणार? आनंद. आपल्याला माहिती नाही. मग नवर टिंब दिलं तर काय होणार? आनंद. आनंद आपल्याला होतो, होतो की नाही? खाऊ दिला मम्मीने तरी आनंद होतो. शेदूर. शेदूर म्हणजे काय? नाही माहिती. मग श शेवर टिंब देऊया. शेंदूर. शेंदूर पण माहिती आहे. कदिल. शेंदूर म्हणजे आपण देवाला वगैरे घालतो ते भगव्या कलरचा असतो. शेंदूर आपण डोक्यात घालतात नाही का? जशी पिंजर लावतात तसा शेंदूर पर भांग भरतात शेंदूर, देवाला पण वाहतात. कदिल. आता कदिल म्हणजे काय? आकाशकंदील तरी माहितीच असणार की नाही? मग कवर टिंब देऊन बघूया. कंदील. चागला. चागला म्हणजे पण नाही माहिती. मग चावर टिंब देऊन बघूया. चांगला. काय? चांगला. मग आकाशकंदील कसा आहे? चांगला आहे. सजय. सजय म्हणजे काय? नाही माहिती. मग काय करायचं? टिंब देऊन बघूया. संजय. संजय तर माझ्या मित्राचं नाव आहे. कगवा. कगवा माहिती नाही. मग आता कवर टिंब देऊया. कंगवा. कंगव्याने आपण केस विंचरतो.
पडीत. पडीत म्हणजे काय? हां, पडीत जमीन असते, ज्याच्यात आपण शेती करत नाही त्याला पडीत जमीन म्हणतात. पण आता आपण पवर टिंब देऊन बघूया काय होतं ते. पंडित. पंडित तर आपल्याला पूजेला लागतातच. अगाई. आता अगाई म्हणजे काहीच माहिती नाही, कधी ऐकलंच नाही. मग आपण काय करूया? अवर टिंब देऊया. अंगाई. अंगाई बाळाला झोपवताना आई अंगाई म्हणते. शकर. शकर म्हणजे काय माहीत नाही. शवर टिंब देऊन बघूया. शंकर झालं. शवर टिंब दिलं तर शंकर भगवान माहिती आहे. आणि अजून माझ्या मुलांचं नावं असतातच. अजनी. अजनी पण नाही माहिती. अंजनी करूया अवर टिंब देऊन. अंजनी हे मुलीचं नाव झालं. सॉरी. मदिर. मदिरही माहिती नाही. मग मवर टिंब देऊया. मंदिर. मंदिर तर माहितीच आहे, आपल्या घरात असतं. आणि आपली आहेतच मंदिरं. गणपतीचं मंदिर, शंकराचं मंदिर आहेतच, भरपूर देवांची मंदिरं. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.